तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मी पीठ चाळत होते, मग पिठाचा ना धुळा उडतो घरभर सगळ्या पीठ चाळताना. तर मग मी काय केलंय, ग्लास घेतला, बघा दाखवते, म्हणजे घरभर धुळा पण उडत नाही. ग्लास घेतला, पूर्ण भरून पीठ घेतलं, म्हणजे प्रत्येक वेळेला दळून आणलं की पीठ पूर्ण मी आता ह्या पण ज्वारीचं पीठ आहे आणि गव्हाचं पीठ आहे, आता हे सगळं मला चाळून घ्यायचं. मग मी ग्लास असा घेतला, बघा चाळणी चाळण अशी त्याच्यावर ठेवली, चाळण परत पलटी केली आणि बघा आता अजिबात धूळ उडत नाही, काही नाही, पीठ एकदम मस्त चाळून होतं. पटापट आपण हाताने चाळतो ना असं असं करत, त्याच्यापेक्षा एकदम स्पीडनं होतं हे. बघा दोन मिनिटात झालं. थोडंसं राहते असं, जरासं असं करायचं, एवढ्यानं काय धूळ उडत नाही. बघा एकदम मस्त ट्रिक आहे की नाही.
कायम पीठ दळून आणलं की बघा मी तसं पीठ सगळं चाळून ठेवतोय आणि पीठ घ्यायला आहे, आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा ह्यानं घ्यायचं. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली?